बारा ऑक्टोबर माझ्या व भगवंताच्या इच्छेत फरक कोणता भगवंतापासूनच पंचमहाभूते निर्माण झाली आणि तसे बघितले तर सर्व चमत्कार भगवंताचे सामर्थ्याने पंचमहाभूतांचेच असतात भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सर्व आपल्या ठिकाणी आहे भगवंत हा जगाचा मालक आहे त्याच्या सत्तेने सर्व व्यवहार घडतात आपण जीव अल्प आहोत म्हणून आपण कर्तव्य करावे व फळ भगवंताच्या इच्छेवर सोपवावे आता प्रश्न असा आहे की सर्व गोष्टी जर भगवंताच्या इच्छेने घडतात तर माझी इच्छा ही भगवंतच उत्पन्न करतो आणि असे जर आहे तर मी माझी इच्छा का मारावी अगदी बरोबर आहे रात्री अंधार पडतो याला कारण कोण याला कारण सूर्य सूर्य मावळला की अंधार पडतो याचा अर्थ असा की ज्याप्रमाणे प्रकाशाचे कारण सूर्य आहे त्याचप्रमाणे अंधाराचे कारण पण सूर्यच आहे फरक इतकाच की प्रकाशाचे कारण तो असणेपणाने आहे आणि अंधाराचे कारण तो नसणेपणाने आहे हे जसे खरे तसे माझ्या इच्छेचे कारण सुद्धा भगवंतच आहे पण तो नसणेपणाने कारण आहे इतकेच सारांश भगवंताचा विसर पडला की माझी इच्छा जन्म पावते म्हणून ज्याला भगवंत हवा असेल त्याने त्याचे स्मरण करावे व आपली इच्छा त्याला अर्पण करावी आपली देहबुद्धी नष्ट झाली की भगवंत ओळखता येतो ज्याप्रमाणे इमारतीचा नकाशा कागदावर असतो त्याचप्रमाणे सगुण मूर्ती हेच आपले परब्रह्म एकदा नकाशा पक्का झाल्यावर मग इमारत बांधणे जड जात नाही सगुण मूर्तीचे ध्यान करावे भगवंतापासून मी दूर आहे ही भावनाच मनात आणू नये ब्रह्म निराकार आहे त्यास आकारात आणले हे चूक आहे असे कोणी कोणी म्हणतात पण मी जेथपर्यंत आकारात आहे तोपर्यंत सगुण मूर्तीचे पूजन आवश्यकच आहे मी रामाचा आहे म्हणणे म्हणजे मी ब्रह्म आहे असे म्हणणे होय तदाकार वृत्ती होणे याचे नाव अनुसंधान व अनुसंधानाने वृत्ती भगवंतमय होणे याचे नाव भक्ती ब्रह्मसत्य व जगमिथ्या याचा थोडक्यात अर्थ म्हणजे जग आपण जसे आहे तसे समजतो तसे नाही अंतर्बाह्य परमात्मा दिसू लागणे हेच भक्तीचे लक्षण आहे याकरिता आपल्या कृतीकडे भगवंत पाहतो ही जाणीव नेहमी कायम ठेवावी भगवंताच्या प्राप्तीकरिता देहाचा सांभाळ करावा मन रामाकडे गुंतलेले असले म्हणजे देहाचा विसर पडतो म्हणून नामस्मरणाच्या योगाने मन भगवंताच्या ठिकाणी विलीन करावे हेच परमार्थाचे सर्वसार आहे श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार असती पुण्याच्या गाठी तरच नाम येईल कंठी निर्हेतुक घ्यावे नाम जेने जोडेल आत्माराम जय श्रीराम